दत्ता तुझ विनंती करीतसे, मी डिंभ आहे तुझे. ठेवी श्री करमस्तकी उतरिजे, या संस्कृतीचे ओझे. नाही ज्ञान विराम भक्ती त्रिक हा, सांभाळ माझा कीजे. जैसी पक्षिणी बालका परियसे, पाखातळी रक्षिजे, पाखातळी रक्षिजे. श्री दत्तात्रेय महाराज की. अनंत ब्रह्मांड नायक, अखिल विश्व संचालक, जीवोद्धरण व्यसनधारक, या तुम्हा आम्हा सर्व दुःखी संसार चक्रात अडकलेल्या, या संस्कृती बंधनात अडकलेल्या सर्व दुःखी जीवांना या दुःखातून कायमचं सोडवण्यासाठी, या झाड पशु पक्षी या मृत्यू जन्म मृत्यूच्या योनींच्या फेऱ्यामधून या जीवाला कायमचं मुक्त करून आपल्या ईश्वरानंदाच्या परमस्वरूपी पावन करण्यासाठी तुम्हा आम्हामध्ये सर्वांमध्ये अवतरलेल्या भगवान श्री चक्रधर स्वामी, या श्री चक्रधर महाराजांच्या उद्धरण व्यसनाला निमित्त करून जे आज दोन जीव अनुसरणार आहेत त्यांच्या या अनुसरण दिनानिमित्त आयोजित असलेली ही धर्मसभा, त्या धर्मसभेचे अधिष्ठान भगवान श्री चक्रधर महाराज व पाचही अवतारांना मुख्य करून मी सर्व ईश्वर अवतारांना साष्टांग कोटी कोटी दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे आजच्या या संपूर्ण धर्मसभेचे अध्यक्ष परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय मम जीव मम धर्मरक्षक मम गुरुवर्य साहित्याचार्य आचार्य प्रवर श्री मोठे मामाजी, मामाजींच्या चरणीही साष्टांग कोटी कोटी दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे आपण सर्वच या दीक्षार्थींचे नातेवाईक, त्याचप्रमाणे आमच्या या महानुभावाश्रम वामोरी आश्रमामध्ये असलेले सर्व संत महंत, त्याचप्रमाणे बाहेरून आलेले भिक्षू वासनिक, तपस्विनी माता भगिनी व बालगोपाळ सर्वांना मी शतशः नमन करतो. आणि माझे गुरुवर्य आचार्य प्रवर श्री मोठे मामाजींविषयी दोन वाक्य म्हणावेसे वाटतात, दोन उक्ती म्हणावेसे वाटतात की और रत्नों को लाने की क्या ज़रूरत, जब एक हीरा हो साथ में उसकी चमक ही बहुत है. जब और रत्नों को लाने की क्या ज़रूरत, जहाँ हीरा हो वही चमक है. और किसी को बुलाने की क्या ज़रूरत, जहाँ मामाजी हो वही रौनक है, जहाँ मामाजी हो वही रौनक है.
तर आजचा दिनविशेष म्हणजे सौ शकुंतलाबाईजी दत्तात्रय सावंत आणि धर्मकुमारी सोनालीताई दत्तात्रय सावंत यांच्या अनुसरण दिनानिमित्त आपण सर्वजण येथे उपस्थित झालेलो आहोत आणि त्याचप्रमाणे त्यांनी आयोजित केलेली ही धर्मसभा आणि महोपहार उत्सव या सर्व कार्यप्रयोजनानिमित्त आपण सर्वजण येथे एकत्र झालेलो आहोत. आजच्या या दीक्षार्थींनी आपला अनुसरण संन्यास धर्म घेण्यासाठी बघा किती छान हा दिवस निवडलेला आहे. आजची तारीख आहे दिनांक 6 जून 2025. 6 या अंकाला संस्कृतमध्ये षड असं म्हणतात आणि या षड या शब्दाची व्याख्या करताना, त्याचं महत्त्व सांगताना इतकं विशाल या 6 अंकाचं असं महत्त्व आहे, दिनविशेष आहे की आमच्या गोसाव्यांनी म्हणजेच भगवान श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा संन्यास घेताना जसं अन्य संन्यासी लोक जे ब्राह्मण लोक आहेत ते जेव्हा संन्यास धारण करतात संसाराचा त्याग करून, तर तेव्हा ते त्यांच्यामध्ये अशी पद्धत असते की गंगेमध्ये जाणे, उराइतक्या छातीइतक्या पाण्यामध्ये प्रवेश करणे आणि मग तिथून असे हात वर करून म्हणणे की संन्यस्तोहम संन्यस्तोहम संन्यस्तोहम, म्हणजे आजच्या या क्षणापासून मी संन्यास धारण केलेला आहे, मी संन्यासी झालेलो आहे, मी संन्यासी झालेलो आहे आणि संन्यासी झालेलो आहे. परंतु स्वामी त्या संन्यास धर्माची उपेक्षा करताना म्हणतात की असा काही संन्यास असतो का? त्याविषयीचा एक प्रसंग आहे की जेव्हा महादाईसा या वाराणसीला जाणार असतात, स्वामी त्यांना खूप वेळ समजून सांगतात की बाई, त्या वाराणसीला काही विशेष नाही, तिथे गेल्याने काही तुम्हाला ईश्वर प्राप्ती होणार नाही. तिथे काय तीर्थासारखे तीर्थ आहे, देवळासारखी देवळे, झाडासारखी झाडं, पाषाणासारखे पाषाण आहेत, माणसासारखे माणसं आहेत. त्या तीर्थाची काही फार विशेषता अशी नाही की जिथे गेल्याने तुम्हाला या संस्कृती बंधनापासून तुमची मुक्तता होईल. आणि त्या जो एक ईश्वर आहे असं संस्कृती या आपल्या संपूर्ण तत्वज्ञानात म्हणतात की सगळ्या सबका मालिक एक, तो जो सर्वशक्तियुक्त एक असा जो परमेश्वर आहे, जो या जीवाला कायमची संस्कृती बंधनापासून मुक्तता करून आपल्या परमानंद स्वरूपी कायमचा पावन करू शकतो, अशा या परमेश्वराची प्राप्ती आपल्याला तिथे जाऊन होणार आहे का? नक्कीच नाही. म्हणून तुम्ही तिथे जाऊ नका. परंतु वारंवार समजावून सांगत असताना सुद्धा दादोसांच्या त्यांना चुकीची माहिती दिल्यामुळे वाराणसीला महादाई साहेब जातातच. परंतु जाताना सुद्धा स्वामींचा हात मुरडून जाताना सुद्धा परमेश्वर दयाळू आहेत, मयाळू आहेत, कृपाळू आहेत, कल्पाळू आहेत. स्वामी तरीही त्यांना नाराज झालेले असताना सुद्धा त्यांच्यावर स्वामी तरीही त्यांना म्हणतात की बाई ठीक आहे, तुम्ही जातच आहात तर आम्ही ज्या प्रकारचा विधी सांगतो त्या प्रकारचा विधी तुम्ही तिथे गेल्यावर आचरा आणि मग तिकडून या, तिकडून आल्यानंतर आम्ही तुम्हाला संन्यास देऊ.
महादाईसा म्हणतात ठीक आहे. महादाईसांना खूप आनंद होतो की चला जाताना का असेना स्वामींनी आपल्याला प्रसन्नतेने अनुज्ञा दिलेली आहे आणि आल्यावर आपल्याला संन्यास देणार आहे. या आनंदाने महादाईसा या वाराणसीला जातात आणि आल्यानंतर जेव्हा प्रतिष्ठान म्हणजेच पैठण या गावी स्वामींचं वास्तव्य आहे, भक्तिजनांसमेत स्वामी तिथे राज्य करीत असताना एकदा स्वामी महादाईसांना त्या प्रसंगाची आठवण होते आणि मग महादाईसा स्वामींना आठवण करून देऊन म्हणतात की जीजी, आपण मला म्हणाला होतात की माई तुम्ही वाराणसीला जाऊन या आणि आल्यानंतर आम्ही तुम्हाला संन्यास देऊ, तर आता द्या ना तो संन्यास मला, मी या संसाराला त्रस्त झालेले आहे. तिथे गेल्यानंतर मला खरोखर लक्षात आलं की या दादोसांच्या चुकीची माहिती सांगण्यामुळे, अन्यथा ज्ञानामुळे मी किती भरकटत गेले होते आणि तिथे गेल्यावर खरोखर लक्षात आलं की तिथे आपण म्हणता तसं खरोखर काहीच नाही, तिथे गेल्याने काही जीवाला मुक्ती होण्यासारखं विशेष असं त्या ठिकाणी काही नाही, हे मला तिथे गेल्यावर अनुभवाला आलं आणि मी तिथेच दादोसाला तिळांजली देऊन म्हणजे त्यांच्या विचारांचा त्याग करून आपलाच म्हणजे स्वामींच्या तत्वज्ञानाचा अनुसरण करून आचरण करून त्याचा आपली जी प्राप्ती आहे ती प्राप्त करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून आपण तो जो संन्यास मला देणार होतात तो द्या, तो संन्यास मी घेण्यासाठी अतिशय आतुर आहे आणि मनापासून तयार आहे. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात की असं नुसतं संन्यास म्हटलं, संन्यासी झालो असं म्हटल्याने अन्य संन्यासांसारखा तो संन्यास नसतो. संन्यासी झालो संन्यासी झालो असं म्हणणे, वस्त्र परिवर्तन फक्त करणे आणि रागादिक न त्यजिजे म्हणजे राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर हे 6 तारखेचं जे महत्त्व मी तुम्हाला सांगतो आहे की या 6 तारखेचा म्हणजे षड आणि या षड रिपूंचा त्याग, ह्या 6 दोषांचाच म्हणजे षड रिपू, षड रिपू म्हणजे जे वैरी आहेत आपले, या जीवाच्या उद्धारासाठी, या जीवाला परमेश्वराच्या आनंदाकडे जाण्यापासून रोखण्यासाठी जे वैरी आपल्यासोबत काम करतात, जे आपल्याला तिकडे जाऊ देत नाहीत, ते मुख्य कारण म्हणजे हे 6 दोषच आहेत. राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर. या षड्रिपूंचा त्याग कराल तेव्हाच तुम्ही या परमेश्वराच्या आनंदाला प्राप्त होऊ शकाल. आणि मग स्वामी त्यांना म्हणतात की आता तुम्ही या दोषांचा त्याग मनापासून करा आणि मगच तुम्हाला तो संन्यास घेतल्यानंतर ईश्वराची प्राप्ती होऊ शकेल. आणि मग महादाईसा मनापासून प्रायश्चित्त करून त्या 6ही दोषांचा त्याग करतात आणि परमेश्वराला अनुसरतात. स्वामी त्यांना त्या दिवशी संन्यास वेश दान करतात, संन्यास प्रदान करतात. आणि मग जसं श्रीमद भगवद्गीतेमध्येही सांगितलेलं आहे की श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की जर तुम्हाला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटून कायमची माझी प्राप्ती पाहिजे असेल तर सर्व अन्य जीवदेवतांच्या धर्माचा परित्याग करून माझ्या ईश्वराच्या एकट्या तत्वज्ञानाला अनुसरण घेतल्याशिवाय तुम्हाला या संसृती बंधनापासून मुक्तता होणे शक्य नाही आणि त्या माझ्या जो परमानंद आहे, प्राप्ती आहे, त्याची प्राप्ती होणंही शक्य नाही.
श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. म्हणजे तुम्ही जोपर्यंत या सर्व जीव देवतांच्या धर्मांचा परित्याग करून माझ्या ज्ञानाचं आचरण करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला माझ्या त्या जी मुख्य माझी जी प्राप्ती आहे आनंदमय ती प्राप्त होणार नाही. आणि जेव्हा तुम्ही या दोषांचा त्याग करून अनुसरण घ्याल त्यावेळेस माझं जे निजधाम आहे, जे कायमस्वरूपी जिथे गेल्यानंतर परत जन्ममृत्यूच्या फेऱ्यात यावंच लागत नाही, अशी जी आनंदमय प्राप्ती आहे ती न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. की माझं जे असं धाम आहे की ज्या धामाला कोटी कोटी सूर्यसुद्धा मिळून प्रकाशित करू शकत नाहीत, असे जे माझे धाम आहे त्या धामाला तुम्ही जेव्हा प्राप्त व्हाल त्या धामातून पुन्हा तुम्हाला परत जन्ममृत्यूच्या फेऱ्यात यावंच लागणार नाही याची मी खात्री देतो, याची ग्वाही देतो. आणि अशाच या परमेश्वराच्या आनंदमय प्राप्तीला प्राप्त करून घेण्यासाठी आजच्या या दीक्षार्थी ज्या आहेत सौ शकुंतलाताई दत्तात्रय सावंत आणि त्यांच्याच पुत्री श्री धर्मकुमारी सोनालीताई दत्तात्रय सावंत या दोघांनीही आज या सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या तत्वज्ञानाला अनुसरून आणि गुरुवर्य आचार्यप्रवर श्री मामाजींच्या सानिध्यात ते अनेक वर्ष झाले आहेत, त्यांच्या श्री गुरुवांच्या गुरुत्वाला निमित्त करून ते संपूर्णपणे आपल्या मनस्वी इच्छेने परमेश्वराच्या संन्यास धर्मात पदार्पण करत आहेत. महाराज श्री चक्रधर श्रीकृष्ण भगवंत आपल्या सांगितलेल्या आनंदमय प्राप्तीचे नक्कीच त्यांना प्राप्तव्य प्राप्त करून देतील याबद्दल शंका नाही. त्या दोघींनाही मी माझ्या वतीने मनस्वी शुभेच्छा देतो आणि आयोजकांनी तथा सभाध्यक्षांनी मला या दोन ठिकाणी दोन शब्द व्यक्त होण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे, अध्यक्षांचे मी मनस्वी आभार मानतो आणि थांबतो. श्री दत्तात्रय महाराज की.
धन्यवाद दादा. खरंच खूपच अनमोल शब्दामध्ये या ठिकाणी दादांनी आपले या ठिकाणी विचार व्यक्त केलेले आहेत. पुनश्च एकदा आपण सर्वांनी मिळून दादांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. दादांनी या ठिकाणी मामांची स्तुती केली, यावरती खरोखर मलाही राहवलं नाही. आमचे हरिदादा मचाले मित्र आहेत, त्यांनी एक मामाजींवरती कविता लिहिली होती आणि मग मला असं वाटलं की ती कविता आज या ठिकाणी सादर करावी.